New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जेवण नको पैसे द्या, वस्तू नको पैसे द्या, 60 वर्षांवरील कामगारांना 5000 रुपये पेन्शन द्या यांसह अन्य मागण्यांसाठी लालबावटा बांधकाम कामगार संघटना, इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्य कोल्हापूर जिल्हा कमिटी संघटनेतर्फे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. लक्ष्मी मार्केट येथून या मोर्चास सुरुवात झाली. त्यानंतर हा मोर्चा महात्मा गांधी चौक, मलामादे चौक ते सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावरती काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना देण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे 20,000 कोटीपेक्षा जास्त रुपये जमा आहेत. मात्र त्या प्रमाणात बांधकाम कामगारांना लाभ मिळत नाही. अनेक कामगारांचे अर्ज त्रुटी नसतानाही रिजेक्ट केले जात आहेत. लाभाचा नवीन अर्ज भरताना जुना अर्ज रिजेक्ट होतो. त्यामुळे हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील हजारो बांधकाम कामगार लाभांपासून वंचित राहत आहेत. कामगारांचे लाभाचे अर्ज मंजूर झाल्याचे मेसेज येऊनही अद्याप कामगारांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत. यासोबत नव्या योजनेनुसार बांधकाम कामगारांना 30 भांड्यांचा सेट देण्यात येणार आहे. त्यामध्येही मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना अभय दिले जात आहे. याबद्दल राज्यातील बांधकाम कामगारांच्या मध्ये असंतोष तयार झाल्याचं निवेदनात नमूद केलं आहे. यासह अवजारे खरेदी योजना पुन्हा चालू करा, मेडिक्लेम योजना पुन्हा चालू करा, नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज तपासून तात्काळ लाभ द्या या सर्व मागण्या 15 फेब्रुवारीपूर्वी मंजूर कराव्यात, तसेच त्याचे आदेश काढावे. अन्यथा 16 फेब्रुवारी रोजी मुंबई येथील कामगार मंडळाच्या कार्यालयावर राज्यव्यापी मोर्चा काढून आक्रोश केला जाईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी MH Shaikh, Bharma Kamble, Shivaji Magdum, Prakash Mar, Bapu Kamble, Kumar Kagle यांच्यासह बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.